नमस्कार, करामती सरपंच सुदामराव नेवसे या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज बळीराजाच्या दृष्टीने एक महत्त्वाचा आणि मोलाचा दिवस आहे. बळीराजाच्या कुटुंबातील एक घटक बनून सतत त्याचा पाठीराखा म्हणून बरोबर असणारा तो म्हणजे बैल. आणि मग तो सर्जा असेल, राजा असेल किंवा विविध नावाने त्याला ओळखला जात असेल, अगदी त्या बैलाला तो शेतकरी फार जीवापाड जीव लावत असेल. त्या बैलाचा सण म्हणजे आजचा बैलपोळा. त्या बैलाला आणि त्या पशुधनाला अगदी स्वच्छपणे धुतलं जातं आणि मग त्याला रंगवलं जातं, विविध आभूषणांनी त्याला सजवलं जातं आणि मग गावामध्ये पंचक्रोशीमधून त्याची मिरवणूक काढली जाते. वाजत गाजत देवदेवतांना नेलं जातं आणि घरी आल्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य, पुरणपोळीचा घास त्याला भरवला जातो. इतका जीवापाड प्रेम करणारा जो काही बळीराजा आहे, त्या बळीराजाच्या या पशुधनाचा आजचा सण अतिशय आनंदाने आणि उत्साही वातावरणात साजरा होत आहे. आज आमच्या बारामती तालुक्यातील सुपेगावचा आठवडे बाजार, घंटे असतील, शेंबे असतील, त्याचबरोबर विविध रंग असतील, त्याचबरोबर मोरके असतील, असे अनेक आभूषणं मी सजलेली दुकानं मोठ्या प्रमाणात आमच्या गावामध्ये आलेली आहेत. आणि हा सोहळा आणि आजच आमच्या गावचा बाजार आणि आजच बैलपोळा सोहळा, त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी लवकर त्या ठिकाणी खरेदी करण्याकडे शेतकऱ्यांचा कल आहे. बघूया, चला तर मग जाऊया आमच्या बाजारामध्ये आणि पाहूया त्या ठिकाणी बैलपोळा सणासाठी आलेले जे काही बैलपोळा सणाच्या खरेदीसाठी आलेले जे काही शेतकरी आहेत आणि ते शेतकरी आणि व्यापारी यांच्याशी आपण संपर्क साधूया. काय कुठलं गाव?
हा?
गाव?
गाव का?
हा,
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. वा वा वा,
हा, जय महाराष्ट्र. करा कष्ट, खा उष्ट, देश करा भ्रष्ट.
करा. वा, काय म्हणतोय धंदा?
धंदा का यावर्षी अजून कमी धंदा आहे. आता पाहिजे तसा धंदा नाही. गुरं बैल अजिबात नाहीये.
नाव तुमचं नाव?
माझं नाव रामदास अंबादास घरमोडे.
रामदास अंबादास घरमोडे.
हा,
बरोबर. काय काय आणलं तुम्ही आज?
बघा आम्ही आणलेले घुंगर माळा आहे, कवड्यांच्या माळा आहे, बाशिंग आहे, बैलांचं फुल हे झुल बघा, दिसत आहे बघा, दिसलं का झुल?
अरे वा, दिसलं दिसलं.
हा, मोरक्या आहे आणि शिंगाचे गोंडे आहे, कंडे आहे, पलीकडे कंडे आहे, हे कवड्या केसारी आहे
शिंगाचे गोंडे, अरे वा.
बघा.
पूर्वीची परिस्थिती ना आताची परिस्थिती काय आहे?
पूर्वीची परिस्थिती अशी जबरदस्त होती, आम्हाला आहे ना सुधरत सुद्धा नव्हतं इथं आल्यानंतर, इतका धंदा व्हायचा. आता धंदा आहे ना, आता कॉम्पिटिशन बी खूप झालेलं आहे आणि धंदा किती टक्के आहे आता, लय झालं ना 10 ते 15 ते 20% धंदा आहे फक्त.
बरोबर आहे. फक्त
पहिला धंदा होता कमीत कमी 70-80%.
यांत्रिकीकरण वाढत चाललं.
आणि ट्रॅक्टर लय झाले ना हो.
हो,
2 एकर क्षेत्र आहे, त्याच्याकडे ट्रॅक्टर आहे, बैल सांभाळायची जीवार येत आहे, त्यांना कोण करीन सौद.
बरोबर.
फक्त गाय ते दुधाच्या लालचीनं सांभाळतंय, त्याला काय थोडी माळ घेतली, कलर बी घेतले मी. पण कसं आहे, आम्ही श्रावणी पोळा असतो आमचावाला, आमचा पोळा खूप जबरदस्त राहतो.
वा. हा हा
आमचा उरलेला माल असतो थोडाफार कमी होईल, आम्ही त्या हिशोबाने तुमच्याकडे येतो.
हा, बरोबर आहे.
चला भाऊ, असं म्हणून आम्ही येतो इकडं.
कोणतं गाव?
संभाजीनगर, वैजापूर, शिवरगाव.
संभाजीनगर, वैजापूर, थेऊरगाव, शिवरगाव. वा. कस काय व्यवसाय? नाही ना?
बाहेरनच काढायचं ना. 30 रुपयाला लेसन लावली ना, 30 एक 90 10 100 30. तुम्ही लेसन म्हणून घ्या मग. चला घेऊन या.
कुठलं गाव?
करमाळा सुग्रीव वाघमारे.
नाव? सुग्रीव वाघमारे. काय काय म्हणतोय धंदा?
काय कसं गिरायक येईन काय
नाही?
आम्हाला बी घे केला का त्याच्यात गिऱ्हाईक म्हणून मी अरे
कशामुळं असं झालंय? कशामुळे झालंय? घ्या, काय घ्यायचंय तुम्हाला घ्या.
बघू कासरं काय काय भाऊ.
बरं, का असं झालं असेल?
अहो जनावर राहिले का आता मग नाराजच येत.
नाराज दिसतात, नाराज.
काय किती गिरायक ना काय नाही, काय
बरोबर.
अभिमान गोविंद जाधव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
गाव? बरं, काय म्हणतो व्यवसाय?
व्यवसाय व्यस्त चालू आहे आता. काय पहिल्यासारखं पहिले नाही ते, काय नाही ते बेसवर आहे.
हा, बरोबर.
आम्ही गोरगरीब एखादा दिवसच तुमच्या गावात आल्यावर जरा हिशोबाने घेतलं पाहिजे ना.
बरोबर आहे.
हा.
बरोबर आहे.
200-300 कुठले बेसवर, बरं पावतीही देत नाही.
हां.
हॅलो. जरा सहकार्य करायला पाहिजे ना.
बरोबर आहे. अजून काय म्हणता?
काय नाही, व्यवस्थित आहे. शेतकऱ्याला सहकार्य आहे. शेतकरी व्यापारी वर्गातून मस्त चाललेला आहे. एकमेकाचं देवण घेवण चांगले चाललेले आहे. ओके.
बसल्याचं काढा साहेब, हो बसल्याचं काढा बा, चांगलं कार्यकर्ता बा.
बरं, काय चाललंय? लय निवांत बसलाय का बरं?
काय गिराईक नाही.
गिरायकच नाही? मग कधी गिरायक घ्यायचं? आजच पोळा ना, आजच सगळं. हा.
सरकारला सांगा जरा काहीतरी धंदा पाणी काय म्हणतोय ते सांगा की आता.
बरं, गाव तुम नाव सांगा. बापूराव लक्ष्मण सावंत. काय म्हणताय, काय म्हणतोय, कसं काय व्यवसाय?
काय व्यवसाय नाही यंदा सगळं.
कशामुळं? पाऊस पाणी आहे की तर भेट गेलाय, पण पाऊस एवढा नाही का?
काय मालाला भाव नाही, दुधाला भाव नाही.
होय,
दुधाचे रेट उतरले.
बर बर बर.
अहो, लाडकी बहिणीला 1,500 रुपये, मग भावाला काय 1500 रुपये मग काय करावं लागतं चालू मग.
चालू करा. नक्की.
आम्ही काय करायचं सांगायचं?
भावानी कुठं जायचं? 1,500चं काय करायचं?
काय घरात काय लेकरा बाळांना 10-5 रुपये नाही होय.
बरोबर बरोबर. तुम्ही सगळे कुठले कुठले आहेत? मोडनिंब. का बसलाय
गिराईक नाही म्हणून.
का? आजच पोळा आहे.
गिराईक नाही ना.
नाही ना, अवघड आहे. पूर्णपणे मंदीचं वातावरण या बाजारपेठेवर दिसत आहे. आजच पोळा, बैल पोळा असल्यामुळं. चला. बरं, काय काय म्हणताय तुम्ही?
बरं आहे, बरं आहे.
चांगलं आहे. मग का बसलाय?
बसलो
काय नाही, गिराईक नाही. या वर्षी अशी कंडिशन आहे की खर्चायला पण पैसे नाही व्यवस्थित झाले.
हा? नाव सांगा, नाव सांगा, नाव.
रवींद्र अशोक फुकटे.
गाव?
गाव लोणार, बुलढाणा जिल्हा.
काय काय आणलंय?
हे पितळाचे चांगले घंट्या पट्टे.
वा.
आनंदच्या उरावान म्हणा फार.
त्या बाबा 70 किती नाही, 70 रुपये मागा.
पंढरपूर. काय नाव? अनिल मस्के. काय काय तुम्ही तर अगदी पाठीमागच लपून बसलाय. हां,
युट्यूबला टाकताय का?
उन्हात होरपळण्यापेक्षा सावलीला बसलेलं चांगलं. बरोबर.
मोठं नशीब
हां हां हां.
इकडे बघा.
आलो. का नाव तुमचं?
कोणाचं नाव? वडा
नाव नाव नाव?
रतन.
रतन काय?
शिंदे.
शिंदे वडाने. बरं, काय काय म्हणतोय सण आताचा?
हा.
सण आता आज बैलपोळा सण आहे, त्याबद्दल काय सांगायचंय तुम्हाला?
बर.
कसं काय काय बरं आहे, सगळं व्यवस्थित मिळतंय का काय?
व्यवस्थित मिळते की.
मिळतंय ना? काय महाग बीग मिळतंय काय?
नाही नाही, काही व्यवस्थित.
सण चांगला चाललाय ना?
जोरात.
बरं, काय नाही, तुमच्याकडे काय काय आहे?
गाय, बैल, म्हशी.
आमच्याकडे म्हैस आहे, एक रेडकू आहे, गाय आहे, गावरान.
हा, बर.
एवढं आहे. बाकीचे बैल बिल काय नाही.
बैल नाहीत?
नाही.
बैल का नाहीत?
काय बैल तर ट्रॅक्टर आहे, कशीच बैल कोण सांभाळते?
बैल नाही तर पहिलं काय दिवस होतो तुमच्या काळात?
पहिलं बैल होती की.
हा,
पहिली बैल होती पूर्वीला.
बर.
आता नाही तर आता ट्रॅक्टरमुळे बैल कोण ठेवतच नाही.
बरोबर बरोबर. या ट्रॅक्टरमुळे बैलांची संख्या आता कमी झालेली आहे.
चांगलं आहे.
चांगला सण आहे बैलपोळा सण ना?
हा.
तुमच्या काळात कसं होतं?
आमच्या काळात बी आपलं साधारणच होतं, आमची पहिली तारांबळ.
बर
आता कसं आहे की माणसाला सर्व सुविधा झाली.
बर. गाव कुठलं तुमचं?
हेच.
नाव?
शेंडगे, अण्णा दगडू शेंडगे.
अण्णा दगडू शेंडगे. बरं, आता पहिलाचा बैलपोळा ना आताचा बैलपोळा काय फरक वाटतोय का?
चांगला होतो.
कुठे बैल कुठे आहेत?
पहिलं तर पहिलंच नाही राहिले, जसं तर ट्रॅक्टर कुठं काय कुठं काय.
हां हां. खरे पाटील काय म्हणताय?
पहिलं पण आमच्या शेजारीच आहे.
होय.
<laughs>
काढ.
बाबा त्याला.
जाऊ जोडी स्वस्त आहे न्या.
स्वस्त आहे का?
ए, लय स्वस्त आहे बैलाला. शेवटचा बाजार आहे. चला चला, पोळा पोळा.
नॉर्मली हे एवढं मोठं काय?